नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत कोल्हापूर जिल्ह्यामधील शिरोळ तालुक्यातील खुरपे उद्योग समूह यांच्याकडे. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे यांच्याकडे 1980 ते 1985 पासून यांच्याकडे मुऱ्हा म्हैस आणि HF गाई या दोन्हींचे संगोपन केलं जात आहे. तर यांच्याकडून जाणून घेऊयात की दुग्ध व्यवसायाबद्दलची अधिक माहिती. नमस्कार, आपला परिचय.
नमस्कार. हे फार वर्षापूर्वीपासनं आम्हाला एक म्हणजे जनावराचा छंद आहे. आमचं मालक करत होतं, ते चार द्यायचं घ्यायचं असं त्यांचं व्यवसाय चालू होतं. त्यातनं छंद पडलं ते पडलं, तसंच मुलांना पडलं. परत आता सगळ्यांच्यापेक्षा जास्त म्हणजे तिन्ही नातवांना जास्त पडलं आहे.
नातवांना.
हां, म्हणजे हाय ते हँडलिंग करायचं आणि उत्पादन जास्त कसं करायचं, त्यांना सगळं लहानपणी असताना पाण्यातलं मासाला कसं म्हणजे पवायला शिकायला लागत नाही, तसं म्हणजे त्यांनी शिकून तयार आहेत. त्यामुळं उत्साह उत्साह यायला लागला हे कामाला.
बरं,
आणि
म्हणजे तुमची तिसरी पिढी सध्या तुमचा व्यवसाय चालवते सध्या व्यवस्थित.
हां, चालतंय.
मग सुरुवातीला ज्यावेळेस तुम्ही व्यवसाय सुरू केला त्यावेळेस तुमच्याकडे म्हशी किती होते आणि गाय किती होत्या?
हो, आम्हाला म्हणजे एक 20 भर होतं, एक 10-12 आम्हीच दूध त्यावेळी भैया लोक नव्हतं, आम्ही स्वतःच करत होतो. गाय म्हशीचं एक 15, 16, 20 होतं, त्यावेळी आम्ही घरानंच करत होतं. मग आता आता वाढलं, मुलंच म्हणजे सगळं हे वाढलं म्हणताना सगळं शिस्त करून घेऊन आता 8 भैया आहेत. म्हणजे 8 लिटर दूध सकाळी आणि संध्याकाळी, म्हणजे 16 लिटर दूध त्यांना खायला देऊन, म्हणजे हां हां, पगार सोडूनच ते म्हणजे असं
पगार वरून द्यायचं त्यांना अजून आपल्याला काम करते म्हणून त्यांना एक आपलं हां त्यांना दूध खायला द्यायचं वरून त्यांना पगार पण द्यायचा आहे.
हां, देतात, घेतात त्यांनी. हां, असं एवढं करून सुद्धा म्हणजे शेती आहे, त्यामुळं शेणखत पाहिजे आणि आपल्याला म्हणजे सगळं गडी माणसं सगळं सांभाळायला इथं हे पाहिजे, म्हणून ते छंद पडलंय, तसंच करत राहील.
बरं, तर आपल्याकडे ज्या काय म्हशी आहेत ते एकूण किती म्हशी आहेत?
आता आहेत की काय तर 250 आहेत, 250 म्हशी आहेत.
म्हशी 100 आहेत आणि गाई
हां, गाय एक 150 आहे.
100.
150, 100 150.
100.
टोटल आकडा एक 250 275 तुमच्याकडं लहान मोठे म्हणून सगळं आकडा आहे तो टोटल तुमचा.
हम्म. एक 300 आहे टोटल.
मग ह्या सर्व जनावरांसाठी तुम्हाला चारा किती लागतो?
चारा लागते की रोज एक 2 टन चारा लागतो.
मग तो चारा तुम्ही कुठून विकत घेता का घरच्या शेतातून तयार करता?
नाही, घरच्यात नाही घेतं, बाहेरच्यातनं म्हणजे विकत घेतं.
बरं, मग ह्या गुरांसाठी तुम्ही चारा लागवड किती क्षेत्रावर केलेली आहे?
एक 6 एकर केली.
बरं, त्याच्यामध्ये कोणतं चारा लागवड केली आहे?
त्यात हत्ती घास असते, मका, शाळू.
शाळू, मका हे आणि असं आसपास शिरोळ तालुक्यात आम्हाला चाऱ्यासाठी केलेला माणसं फोन केलं की ह्याने जाऊन आणतात, हे एक निश्चित वर्षाला माहीतच आहे. आणि जाऊन असं 10 किलोमीटरवर जाऊन म्हणजे घेऊन येतात आणि ते परत भैया लोकांनी कुट्टी करून देतात.
बरं बरं, हां हां,
हां
म्हणजे तुमच्याकडं तुमची संख्या जास्त म्हणून लोकांचं कॉन्टॅक्ट भरपूर आहे.
हां
मला फोन करतात की चारा आमच्याकडे शिल्लक आहे, घेऊन जावा, जाऊन तुम्ही फक्त घेऊन यायचं.
हां हां, सांगतात. हां, घेऊन येतं. आणि
मग या बाया लोकांचं काम कसं की आपण त्यांना चारा कुठे करून द्यायचं, कुठे करतात चारा?
कुठे आपण करून द्यायचं, बाकी सगळं काम त्यांचं.
बरं, मग ते कुट्टी करायला ते चारा घेऊन यायचं सगळे आपली माणसं लावायची आणि चारा एकदा शेडमध्ये येऊन पडला की तिथून पुढे सर्व ते बाया लोक काम करतात.
ते आपली लोकल माल. सगळं त्यांचं.
तर यांचा पगार किती असतो बाया लोकांना?
हे म्हशीला 1100 रुपये आहे एका म्हशीला.
बरं, म्हणजे प्राण असतं किती प्राणी तो हँडल करणार एकटा माणूस.
हा हा, त्याच्या त्याला गाईला बी 1100.
आणि गायींसाठी 1100 रुपये. म्हणजे एका जनावरासाठी 1100 रुपये त्याला महिना.
18-20, 18-20चं एक एक लाईन केलंय आणि 18-20 हजार त्यांना पगार आहे एक एक लिटर
हां.
बरं, म्हणजे एक माणूस 18 ते 20 जण.
दूध. हा, मिलिटरीसारखं क्वार्टर रिकाम त्यांना, म्हणजे सगळं देखभाल.
बरं, त्यांना राहायची सोय तुम्ही करून दिलेली आहे, रूम वगैरे करून दिलेले आहेत.
हा, सगळं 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 सगळं. हा.
मग आता तुम्ही त्या व्यवसाय हा जुनं खूप वर्षापासून करताय, तर गाय पालन चांगलं का म्हैस पालन चांगलं परवडणार?
परवडणार म्हणजे म्हैस परवडणार. गाईचं नाजूक असते, त्यामुळं डॉक्टराचं महिन्याला म्हणजे 1 लाख रुपये बिल होतंय सगळ्या.
परवडणार. बरं, म्हणजे आजारी पडण्याचं प्रमाण गायीं जास्त आहे.
हा, जास्त आहे आणि त्यांना देखभाल करून आणि त्यांचं औषध पाणी वगैरे बघून दूध जास्त देतात, पण काळजी लई घ्यायला पाहिजे.
हां, बरोबर आहे.
हां, आणि ते सांभाळले हे म्हणजे महत्वाचं म्हणून आम्ही तसं.
थोडं जास्त काळजी घ्यावी लागते.
आणि जास्त कमी झालं आणि फायदा तोटा झालं तर बी सहन करून आम्ही असंच चालायचं म्हणून एक निश्चित ठरवलेलं आहे सगळंजण.
बरं बरं, म्हणजे तुमचं पिढ्यानपिढ्या तुमचा व्यवसाय चालू आहे, तो कंटिन्यू चालू ठेवायचा.
हा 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 हा. आणि थोडं घरचं आणि थोडं बाहेरचं असं करून ते चारा हे सगळं देखभाल, ते मळणी होते घर कडधान्य, ते गहू भुसा बघा, ते झाकलंय बघा ते मोठं ते ते आणि ते सगळं चाकी करून पद्धतशीर असं खाद्य वगैरे घेऊन असं चालू.
हां हां. आता चाऱ्यामध्ये तुम्ही म्हणा काय खाऊ घालताय हिरव्या चाऱ्यामध्ये?
हिरव्या चाऱ्यामध्ये म्हणजे मक्का, शाळू, असं कोणतर ऊस दोन नंबर झालंय म्हणून विकणार असते. आता काय बी हिरवा.
सगळं मिक्स असतंय आपलं गव्हाचं कांड हे ते वाळलं बी असते, वल्लं बी असते दोन्ही बी.
म्हणजे ओला प्लस वाळला दोन्ही सुका चारा तुम्ही मिक्स करून देताय.
आणि रोप करायला त्यामुळे ते कांड्या बी असतात, ते टनावरनं घेऊन येतात.
बरं, मग आता खुराकमध्ये काय देता तुम्ही यांना?
म्हणजे हे खाद्य भरडा, हा सरकी पेंड, गोदरेज गोळी आणि मक्का चुनी, गहू भुसा आणि सरकी, म्हणजे असं हे चार प्रकारचं आहे.
हां हां, खाद्यामध्ये भरडा.
आणि मिनरल, हा, असं म्हणजे एक टाक एक एक तरफ असं घातल्यात बघा हे.
बरं, हे काय करायचं, भिजू घालायचं? हां,
आणि त्याच्यावर ते मिनरल मिक्सचर म्हणून फॅटला असतंय आणि गाब पण धरायला हे होत नाही म्हणून ते का येतंय ह्याच्यावर.
पावडर मिळते. हां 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 हां.
ते एक एक लाईनला एक एक किलो असं रोज.
मग ते म्हणजे प्रत्येक गुराला एक एक किलो तुम्ही त्यांना ते खुराक देताय.
10 जनावराला 1 किलो असं ते प्रमाण आहे, 1 किलोचं मिनरल.
बरोबर आहे. हां, मग तेच. आणि जे खुराक तुम्ही याची मिक्स देता हे किती येतं, म्हणजे प्रमाण त्यांचं कसं आहे?
ते एकेकाला एक एक किलो यायला पाहिजे असं.
1 ते 2 किलो.
रानात जनावर असले की मग 3-4 किलो पडतं एक एक जण.
बरं, म्हणजे जर दुग्ध जनावर असेल तर 3-4 किलो, जर भाकड असेल तर थोडं प्रमाण कमीमध्ये
हा हा. कमी, थोडं कमी.
दुधाचं प्रमाण कसं आहे तसं भया लोक वापरतात.
वापरतात.
ताजी भाकर सगळं असं.
बरं, आता तुम्ही हा व्यवसाय खूप दिवसापासून करताय, तर भाकड काळाचा विचार जर केला तर भाकड काळ जास्त कोणाचा राहतो, गायींचा का म्हशीचा?
म्हशीचा राहतो.
म्हशीचा भाकड का जास्त राहतो आणि गायींचा भाकड का कमी राहतो.
कमी आहे.
असा त्या तुमच्या या जनावरांच्या जे दूध आहे त्याला रेट कसं भेटतो तुम्हाला?
आता 62 रुपये मिळतोय म्हशी दराला.
म्हशीला 62 रुपये आणि गायींसाठी 37 रुपये लिटर.
37.
आता या जो रेट आहे तो रेट परवडणार आहे का?
नाही, परवडत नाही या खत ना, परवडत नाही रेट.
खर्च जास्त आणि रेट त्याप्रमाणे एवढं भेटत नाही, दर जास्त भेटत नाही.
रेट नाही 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 नाही.
तेच ते लोकांना काम लावून आणि आपल्याला हे व्यवसाय करून सवय पडले, छंद आहे करायचं, कुठलं तरी करायचं म्हणून आम्ही शेतकरी आहे म्हणून सांभाळत चालायचं.
हां,
फायदा तोटा जास्त वगैरे आम्ही विचार केलं नाही.
बर,
आम्ही घरी दूध खातो आणि आमच्या शेताला हे खत टाकतो, एवढं समाधान मानून आम्ही असंच चालवत चाललंय.
खत टाकता तुम्ही. बर, व्यवसाय तुम्ही चालू ठेवला आहे.
हां, दर पाहिजे, अजून नफा नाही, हा ह्यात काय उरत नाही, हे समजून सुद्धा चालवायचं असं हे हेतू आहे.
बर, मग ना नफा ना तोटा तत्व तुम्ही चालू ठेवलेलं आहे.
हा, चालू ठेवले. हां,
तरी तुमचं महिन्याला याचं बिल किती निघतं जेव्हा सर्व खर्च वजा करता तुम्हाला नफा किती राहतो या व्यवसायामधून?
सर्व वजा करून महिन्याला 1 लाख रुपये राहतात.
1 लाख रुपये राहतात. त्यामध्ये काय गाभण असतील, काय भाकड असतील, काय वेल असतील, सर्व ॲव्हरेज करा तुम्ही महिना 1 लाख 1.5 लाख तुम्हाला उत्पन्न राहतंय.
सरास ॲव्हरेज. सरासरी. अरे,
तर नवीन शेतकऱ्याला तुम्ही काय सांगू शकता की दुग्ध व्यवसाय करण्यासाठी गाय आणि म्हशी निवड तुम्ही केलेली आहे, तर हा व्यवसाय त्यांनी केला तर त्यांना परवडणार आहे का?
परवडतंय की.
100% परवडणार व्यवसाय आहे.
परवडणार आहे आणि शेतीला जोडधंदा म्हणजे हा एकच धंदा आहे. शेणखत बी होतंय आणि तसं काय म्हणजे हँडलिंग केलं तर दूध परवडण्यासारखा धंदा आहे.
जिद्दीने करणार पाहिजे बघा. जनावर म्हणजे लई गोटा करून मोडल्यात का म्हणजे सण करायचं आणि ते देखभाल
त्याला कसं आहे,
बरोबर आहे. संयम ठेवणं पण खूप महत्त्वाचं आहे.
करायचं एवढं काय सहजासहजी होणार नाही. बहुत गोटा म्हणजे आजूबाजूला झाल्याला मोडल्यात का मोडल्यात.
बरोबर आहे. म्हणजे मोठे गोटे तयार होऊन परत मोडलेत, विस्के झालेत.
हां, लक्ष द्यायला पाहिजे, फायदा तोटा सहन करायला पाहिजे. हे सगळं मनावर म्हणजे हेतू पाहिजे, त्यावेळी ते सगळं फायदा होणार. एकदा तसं होणार. माळव्याचं आपण म्हणजे भाजीपाला कसं करतो, एकदम दर लागतंय, एकदम नाही लागत, ते कसं सहन करतात तसं हे गोटा पण तसंच सहन करत जायला पाहिजे म्हणजे व्यवस्थित.
भाजीपाला. बरोबर आहे. थोड्या काळात रेट खाली जातात, परत रेट वर येतात, परंतु न डगमगता हा व्यवसाय कंटिन्यू तुम्ही चालू ठेवलेला आहे.
हां, कंटिन्यू चालू आहे. हां, चालू ठेवले.
आता आपल्या एवढं दूध आहे, त्याचा तुम्ही वापर कुठे करता, म्हणजे विक्री कुठे करता किंवा त्याचं बाय प्रोडक्ट काय चालू आहे का आपलं?
आपलं बराबरच आहे की.
बरं, काय काय करता तुम्ही त्याच्यापासून?
खवा, बासुंदी, आम्रखंड, चक्का, पनीर सगळं पूर्ण.
तुम्ही स्वतः तयार करता?
होय.
म्हणजे कोणत्या नावानं तुमचा उद्योग चालू आहे?
पारस milk.
पारस milk.
ते पण आमचं नातूच आहेत. हां, डेअरी काढले.
बरं, पारस milk हे तुमचं स्वतःचं डेअरी आहे,
होय.
हां,
तर तुम्ही सर्व प्रोडक्ट विक्री करता.
होय.
ते पुण्या मुंबईपर्यंत ते बासुंदी, ते आम्रखंड हे सगळं म्हणजे त्यांचं असं एक नंबर चालवल्यात त्यांनी पण.
हो,
2-4 500 लिटर दूध त्यांनी घेऊन असं व्यवसाय चाललो इथनपासून.
बर. आता या दुग्ध व्यवसायामधून तुम्ही तुमची प्रगती किंवा आर्थिक तुमचं जे काय नियोजन ते कशा प्रकारे हँडल करता किंवा तुमची काय प्रगती झाली या दुग्ध व्यवसायापासून?
नाही, दुग्ध व्यवसायापासूनच भरपूर प्रगती झाली. पहिला आमचं हेच चालू होतं धंदा.
हे आमचं उशाचं वर्षाला एकदा येणार त्यांच्या कायद्यातून बाहेर. हे आमच्या पाटवडीला किंवा महिन्याला हे ह्याच्यापासूनच आमचं म्हणजे वाटचाल असं हां चालू आहे.
बरं, म्हणजे जी काय प्रगती झाली ती सगळी या व्यवसायामधून तुमची प्रगती झालेली आहे.
हे व्यवसायामध्येच हां समाधान आहे आम्ही.
आता तुम्हाला एकूण क्षेत्र किती आहे, शेती किती आहे?
शेती आहे की एक 80 हां
100 एकर आहे.
बरं, 100 एकर तुम्ही क्षेत्र घेतलेलं आहे.
हां
त्यात तुम्ही काय लागवड करता आता?
ऊस लागवडच.
सर्व ऊसा क्षेत्र आहे तुमच्याकडं.
हा.
तुमच्या भागामध्ये पाणी मुबलक प्रमाणात आहे, त्यामुळे तुम्हाला ऊस शेती सर्वजण करा तुम्ही.
हां, ऊस शेती. हम्म.
जर गायींचा आणि म्हशींचा विचार केला तर आजारी पडायचं प्रमाण कोणामध्ये जास्त असतं?
नाही, आपलं निगा कशा असतं त्याच्यावर असतं ते.
जरा गाईचं माणसापेक्षा जास्त काळजी घ्यायला पाहिजे.
गैरांचं बी असं काय म्हणजे लय फार असं आजारी हे नाही. आता आपल्याला हे लोकल आमच्या इथले घरचे तयार झाल्यामुळे की नाही आजार प्रमाण जास्त नाही.
बरं, म्हणजे तुमच्या वातावरण सगळ्या गाई तुम्ही सेट केले तुम्ही.
सेट झाले, सेट झाले. आणि तिथं कसं दूध तीन व्यवस्थित काढलं खानात म्हणजे मस्टरी प्रमाण कमी म्हणजे होत नाही.
बरोबर, वेळच्या वेळी लक्ष दिल्यामुळं.
लक्ष दिलं तर काय गैरांचं बी म्हणजे अडचण नाही. जरा दुर्लक्ष केलं तर मग गैरांचा जरा प्रॉब्लेम होतो.
जरा गाईचं मऊ.
बरं, आता तुम्ही ह्या ज्या गाय किंवा म्हशी आहेत त्यांची खरेदी कुठून केली होती?
आम्ही स्टार्टिंगला हरियाणाच आणलो होतो.
हरियाणामधून आणलं होतं ते, म्हणजे सुरुवात तुम्ही तिथूनच केली, हरियाणापासून तुम्ही
हां. हो.
हां, 2005 पासून
विकत आणलं आणि सुरुवात केली.
एक पाच 50 50 म्हशी आणली होती.
हरियाणापासून.
बरं, आणि गाई
गाई आणली होती बेंगलोरमधून.
बेंगलोरून त्या किती आणल्या होत्या?
त्यावेळी एक 10-15 आणले होते.
10-15.
हम्म.
सध्या तुमच्याकडे टोटल लहान मोठे म्हणून सर्व 300 जनावरे गोट्यामध्ये आहेत.
तीन. होय.
लस सोडायला डॉक्टर तिथं आहे, आमचं रेडा आहे घरचं गाभण करायला. हे म्हणजे आमचं पिल्लू पिल्लू सगळं मोठं करून असंच वाढत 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 वाढत
बरं बरं, रयतन पद्धत. बरं, म्हणजे तुमच्याच फार्ममध्ये तुम्ही हळूहळू सगळं संख्या वाढवत तुम्ही हा तुम्ही फार्म हा मोठा केलेला आहे.
हां, वाढत वाढत हां, केलं.
नवीन शेतकऱ्यांना काय सांगू शकतो तुम्ही की व्यवसाय कसा करावा, काय
आता असं म्हणजे काय आहे ते सण करून नीट व्यवस्थित आम्ही केले ते जिद्दीनं करायला पाहिजे म्हणून एक हेतू पाहिजे, म्हणजे ते असं टिकून राहायला पाहिजे असं समजून गोटा चालवणाऱ्याला कमी पडणार नाही.
टिकून राहिलं पाहिजे व्यवसायामध्ये? बरोबर आहे की नफा तोटा हा व्यवसायामध्ये येतच राहत असतो, परंतु टिकून राहणं खूप महत्त्वाचं आहे.
फायदा नाही असं नाही, हाय. हा, येत जात असतो. हां, कुठल्या पण व्यवसायामध्ये फायदा तोटा होणार, नोकरीसारखं नसते महिन्याला पगार होतोय असं नाही.
पगार येणार, हा
तिला कसं बाहेरच्या म्हणजे गोटा करायचा असला तर पहिला वैरणीचं मुबलक
हां.
चारा नियोजन बरोबर आहे.
वैरण चारा हे ठेवून मग गोटा करायला लागतो. लय पूर्ण म्हणजे बाहेरनं विकत आणून बी गोटा परवडत नाही.
स्वच्छता ठेवायला पाहिजे.
बरोबर, थोडंफार आपला घरचा पण चारा पाहिजे आपल्याला.
घरचा चारा भरपूर पाहिजे. त्याच पद्धतीत मिक्स करत चालतो.
लोकांना कामाला लावलं तर काय करायला लागल्यात बघायला पाहिजे.
नाही, आपलं त्या गोट्यामध्ये पूर्णपणे लक्ष असणं गरजेचं आहे.
हां, लक्ष लक्ष ठेवायला पाहिजे.
जे कामगार त्या कामगार आपलं लक्ष देणं गरजेचं आहे.
हां, काय करायला लागलं तर काय नाही हे लक्ष ठेवायला पाहिजे. जिथं तिथं व्यवस्थित म्हणजे चालवलं तर कमी नाही पडणार.
बरोबर.
पण असं जिद्दीनं करायला पाहिजे. तसं केलं म्हणून असं झालं, असं केलं म्हणून तसं झालं, दुसरं व्यवसाय करत करत गोटा होणार नाही.
होय.
हां, देखभाल पाहिजे जबरदस्त.
ठीक आहे, चालतंय. तर मित्रांनो, आज आपण खुरपे कुटुंबासोबत बोललो, त्यांच्याकडून जे काय आपण नियोजन आहे ते पाहिलं. तर नक्कीच यांना आपल्या चॅनलवर हार्दिक शुभेच्छा. असा त्यांचा व्यवसाय अजून मोठ्या प्रमाणात वाढो. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.